नमस्कार, मी प्रमोद, तुमचं या आठवड्याचा फायनान्शियल घडामोडी सांगणारा मित्र. मित्रांनो, हा मित्र हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी खूप महत्त्वाची माहिती आज देत आहे. अमेरिका महासत्ता कशी बनली आणि डॉलर डॉलर इतका शक्तिशाली कसा बनला हे मी आज थोडक्यात सांगणार आहे. आपल्याला माहिती आहे की पहिलं महायुद्ध एकोणीसशे पंधरा ते एकोणीसशे वीसच्या दरम्यान युरोप खंडात उप खंडातच झालं. आपल्याला हे देखील माहिती आहे की द्वितीय महायुद्ध एकोणीसशे बेचाळीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस युरोप खंडातच झालं. या दोन्ही महायुद्धांमध्ये अमेरिका कुठेही प्रत्यक्षरित्या सामील नव्हती, परंतु या दोन्ही महायुद्धांमध्ये अमेरिकेचे शस्त्रास्त्र खूप मोठ्या प्रमाणात सगळीकडे सामील होते. दोस्त राष्ट्र जे एक त्यांचा गट होता, ज्याला आज नॅटो म्हणून ओळखलं जातं, त्यांना अमेरिकेने शस्त्रास्त्र दिले होते. त्यामुळे अमेरिकेला एक गोष्ट पक्की कळली की शस्त्रनिर्मितीचा कारखाना किंवा शस्त्रनिर्मितीचं सेक्टर हे आपल्याला जगात पहिल्या नंबरवर आणू शकतं. तसा प्रयत्न त्यांनी केला. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट जी त्यांना कळली की जर का च सगळ्या देशांनी चलनातील व्यवहार आपले जे काही चलन आहे अमेरिकन डॉलरमध्येच केलं तर आपल्या आपण युद्धही न करता महासत्ता होऊ शकतो. आणि हे त्यांनी त्यांच्या अंकित देशांना बाध्य केलं की त्यांनी त्यांच्या आपसातली चलन न वापरता फक्त डॉलरमध्येच व्यवहार केला पाहिजे. सगळ्यात पहिले स प्रत्येक देशाला लागतं नैसर्गिक वायू आणि क्रूड ऑइल. तर त्यांनी सौदी अरेबिया आणि आखातातील इतर देशांना देखील डॉलरमध्ये व्यवहार करायला भात बाध्य केलं दुसऱ्या महायुद्धानंतर. आणि अशा पद्धतीने डॉलर हे एक जागतिक चलन झालं. ही अमेरिकेची मर्जी झाली. त्यावेळेस असं नियम होता की जेवढे डॉलर छापले जातील तेवढ्या किमतीचं सोनं हे अमेरिकन सेंट्रल बँकेमध्ये जमा केलं जाईल. यामुळे काय झालं, जसं जसं जागतिक व्यवहार वाढत गेले तसं तसं डॉलरची मागणी वाढत गेली आणि हे त्यांच्या चलनामध्ये धोरणच हे असल्यामुळे की तेवढं व्हॅल्यूचं सोनं अमेरिकेच्या सेंट्रल बँकेत जमा झालं पाहिजे, त्याच्यामुळे सोन्याची देखील टंचाई यायला लागली आणि सोन्याचे देखील भाव वाढायला लागले. एकोणीसशे बहात्तर साली तत्कालीन अमे अमेरिकन राष्ट्रपती यांनी सोनं आणि डॉलर हे नातं एकमेकांपासून संपुष्टात आणलं आणि त्याच्यानंतर अमेरिका मुक्त हस्ते डॉलर छापायला मोकळी झाली without any collateral guarantee of gold, म्हणजे कोणत्याही सोन्याच्या म्हणजे काय म्हणजे तारणाशिवाय अमेरिकन सेंट्रल बँकेमध्ये. आणि त्याच्यात त्यांनी अजून डॉलरमध्येच व्यवहार कसं होईल इतर क्षेत्रात पण हे देखील बाध्य केलं. आणि अशा तऱ्हेने इतर देशांच्या तुलनेत जे एकोणीसशे सत्तेचाळीस साली एक रुपया is equal to एक डॉलर होतं, तो आज एक रुपया is equal to एकोणनव्वद एक डॉलर is equal to एकोणनव्वद रुपये इथपर्यंत अवमूल्यन झालं रुपयाचं. बऱ्याचशा देशांमध्ये कमी जास्त प्रमाणात हीच परिस्थिती आहे. आता काय होत आहे याच्यामध्ये की डी डॉलरायझेशनची मोहीम चालू आहे. डी डॉलरायझेशनची मोहीम म्हणजे अमेरिकाला एक कळून चुकलं की कोणचंही युद्ध न करता, कोणचंही रक्तपात न करता आपण महासत्ता फक्त डॉलरच्या बळावर होऊ शकतो. तर ह्यालाच सुरुंग लावायचा प्रयत्न ब्रिक्स नावाच्या देशांनी केलेला आहे. ब्रिक्स नावाच्या देशमध्ये कोण कोण आहे? त्याच्यानंतर त्याच्यामध्ये Brazil, Russia, India, China, South Africa हे मेन देश आणि त्याच्यानंतर अजून आता एक पाच नवीन छोटे छोटे देश त्याच्यात जॉईन झालेले आहेत. असे दहा देशांनी मिळून डॉलरमध्ये व्यवहार न करता आपल्या आपल्या आपसातील करन्सीमध्ये व्यवहार करायचं आणि त्याच्यामध्ये इंडियन रुपीला जर का प्रोत्साहन द्यायचं ठरवलं, हीच सगळ्यात मोठी अमेरिकेची आपल्याबद्दलची असलेली डोकेदुखी आहे आणि हीच सगळ्यात मोठी अमेरिकेची भारताबद्दलची असलेली खुन्नस आहे. ट्रम्प उघड उघड धमकी देत आहे की तुम्ही जर का डॉलर सोडून जर का इतर चलनामध्ये जर का व्यवहार केले तर आम्ही तुमच्याकडे बघून घेऊ. टॅरिफ हे देखील त्याचाच एक भाग आहे आणि ब्रिक्स नेशनची बैठक होऊच द्यायची नाही किंवा झाली तर त्यांच्यावर प्रत्येक देशावर निर्बंध घातलेले आहेत अमेरिकेने. ब्राझीलवर निर्बंध आहे, रशियावर निर्बंध आहे, भारतावर निर्बंध आहे, त्याच्यानंतर साऊथ आफ्रिकेवर निर्बंध आहे. हे त्यांना त्यांचा धोका वाटत आहे. पण डॉलरची पकड खरोखरच आता थोडीशी सैल व्हायला लागलेली आहे आणि हेच सगळं आपल्याला आता दिसत आहे. जे भारतीय शेअर मार्केटमध्ये देखील जी काही गुंतवणूक येते ती देखील डॉलरच्याच रूपाने येते. त्याच्यामुळे देखील फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स जो पैसा टाकतात ते देखील मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसतो, कारण की ते सरळ सरळ गुणिले अठ्ठ्याऐंशी किंवा एकोणनव्वदनी केलं जातं आणि त्यांनी काढताना देखील गुणिले अठ्ठ्याऐंशी किंवा एकोणनव्वद केल्यामुळे खूप मोठा प्र पैसा काढला आहे असं दिसतं आणि आपलं मार्केट वीक व्हायला लागतं, आपलं मार्केट पडायला लागतं. तर मित्रांनो, <clears throat> हे आपल्या करन्सीचं गणित आहे. अमेरिका महासत्ता का आहे हे त्याचं कारण आहे. डॉ डॉलर जागतिक करन्सी का आहे हे कारण आहे. अमेरिका असं का वागत आहे हे देखील त्याचं कारण आहे. हेच जर का आपण <clears throat> बदलायचं असेल तर मेक इन इंडिया जे आता सध्या केंद्र शासनाचं धोरण आहे त्याला आपण बढावा दिला पाहिजे, कारण की भारताचा रुपया त्यांनी स्ट्रॉंग होईल. त्याच्यानंतर जे काही आपले मित्र देश आहे त्यांनी देखील डॉलर्स विहिरीत जर का व्यवहार करायचं सुरू झालं तर देखील डॉलरचं देखील आपल्याला त्याचं जे काय इफेक्टिव्हनेस आहे तो कमी करता येईल. आज या डॉलर आणि सोनं यांचे जे काही डिकपलिंग झालेलं आहे एकोणीसशे बहात्तरमध्ये आणि कागदासारखा जे काही तिथलं ज्याला आपण टांगसाळी म्हणतो, करन्सी प्रिंटिंग म्हणतो, ते जर का डॉलर छापतच चालले आहे, त्यामुळे अमेरिकेमध्ये आज अमेरिकेवर आज छत्तीस ट्रिलियन डॉलरचं कर्ज आहे आणि तिथं पेमेंट क्रायसिस सुरू झालेलं आहे, कारण की तिथल्या सं संसदेने शॉर्ट टर्म मॉनेटरी बजेटला अप्रुव्हल अजून दिलेलं नाही, त्यामुळे तिथले सगळे व्यवहार ठप्प आहे. तर हे आपल्या दे डॉलर का सशक्त आहे आणि अमेरिका का अमेरिका का महाशक्ती आहे याचं एक थोडक्यात झालेलं विवेचन आहे. आपल्याला हे कसं वाटलं जरूर सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. माझा शुद्ध हेतू ज्ञान वाटणे आहे, सर्वांना अवगत करून देणे आहे. Thank you, good night.